नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारस नोंद कशी करावी हे थोडक्यात पाहत आहोत. मित्रांनो, एखादी व्यक्ती मयत पावते त्यावेळी त्या व्यक्तीचा मृत्यू दाखला, त्याचबरोबर 100 रुपयाच्या स्टॅम्पवर किंवा 500 रुपयाच्या आता नियमाप्रमाणे निघले त्याप्रमाणे 100 रुपयाच्या स्टॅम्पवर जे कोण वारस असतील त्यांची नावं घालून अफिडेव्हिट करणं गरजेचं असतं की ह्यापेक्षा वेगळे वारस कोण नाहीत म्हणून. जे कोण वारस असतील त्या सर्वांचे आधार कार्ड, त्याचबरोबर जी काही जमीन असेल ज्या जमिनीला वारस म्हणून नावं लागायचे त्या जमिनींचे सर्व उतारे आणि त्यानंतर एक अर्ज करणं तलाठी यांच्याकडे गरजेचं असतं. सदर अर्जाबरोबर ही सगळी कागदपत्र जोडून तलाठी यांच्याकडे अर्ज करू शकता. त्यानंतर तलाठी हे मंडल अधिकारी यांच्याकडे सदरचा तुमचा अर्ज मंजूरसाठी पाठवतात आणि मंडल अधिकारी यांच्याकडे मंजूर झाल्यानंतर तो अर्ज खाली परत तलाठी यांच्याकडे येतो आणि तलाठी हे फेरफार मंजूर करून तुमची वारस म्हणून नोंद करून घेत असतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.